लग्न कर। कर। करून देच म्हणतो पोर आपल्याच ठेवायचला दोन तीन दिवसांनी म्हणवऱ्या काय खायचं रात्र खायचं बघ आता का तुम्हाला आता अरे अरे तू जर मायला जाऊन तीन लोका जाती मायरा हे मी काय करायचं सांग मी सगळा सेवा करून ठेयले आता तुझं आपण जेवण केलेच मी सेवापाक खाऊ का मी रात्री तेच गरम करा ना ते बघा चुल्हे पेटी गॅस त आहे ना आपल्या इथं हां ना तुला नाही तुला काय आले केले मी सांग काय आले माय मायबाप बी पाहिजेतच ना तुम्हाला कसं माय बाप पाहिजे अरे पण असं चार महिन्यात तू सहा महिन्यात तू जाते दोन तीन वेळा जाते तू बुरकळ ती तिकडे बोलू तिकडे सर नाही ना त्यांचं इकडेच गे नका त्यांना घर सांभाळ लागत काय घर कुलूप लावले आम्हाला मात नाही जाऊ द्या ना गे तू सांग तू जर करत नसते मला कर्म ते तू सांग मग जायच टाइम का बर कलकल घालतो भांडण का बर कळत नेहमीच अरे पण नेहमी म्हणजे तुझं स्पर्धे टाळायला जायचं जायचं म्हणते मी काय करायचं सांग बरं मला करमत नाही मी काय मत जाणार आहे का आता एक दोन दिवसासाठी जाणार अरे कायम की नाही जाणार तुम्हाला कळत दोन दिवसाचं नेमकं माय बाप हे तर बोलतात भाऊ कोण कोणाचे अरे दोन, दोन दिवस लेव आहे जाते बाकी कामाची बुड नको मला एवढं एवढंच एवढं केलं तुमच्या हवाला करून गेलं मग केलं म्हणजे काय मग ठेवायची वस्तू राहते बरं जाऊ दे मी चालली मी बॅग बिग भरून तुला ना कळतच का नाही का बरं कळत नाही दोन दिवस जाऊ दे हा ना लवकर

पाणी याच त्याच अरे लय वेळेस सांगितलं बाबा बंद रे ही मग तरी झाले आता सोडून दे मी किती आता माझी तब्येत किती मस्त आता थंड लावून दाखव आपल्या दोघाय कोण का हाय का, है का, है का। तो ऐकणारच नाही बाबा लई रावण्या करतो त्याच्या वेळेला त्याच्या दात गेले पण तरी त्याचा काय काय पार्ट जायचा होतो रिटर्न झाला तिकडे एवढं सांग काय आता काय तुम्हाला सांगा मला दुःख आता बाहेर मित्राजवळ नाही सांगायचं मग सांग तुझे काय करतो गेली दोन दिवस आता कोण नाही मावला मग करायला काही बरोबर नाही नाही काय प्लॅन आहे का डोक्यात नाही काय रे मग हा प्लॅन नाही काही मग प्लॅन करायचा ना काय बायको गावाला गेली मग काहीतरी प्लॅन कर मग आता काय करायचं ना बाय काय नाही तर मागायचं गल्लीमध्ये चुटकं चुटक पाय मग काय जाऊ आठवली नाही चाल घरी पैसे नाही ना पैसे पैसे नाही पण तू कॅच गिर मी आता एक डोक लावणार आहे मी घरी घेऊन यांची खोड नड ती ना साधा काय मी बकुळा जाणार आहे तिला मला जे करून एवढं मला तेवढं रात्र निघून जाईल मावाईल मरू दे हा का आता बाईक अरे बाई पाहिजे तुम्ही कुठे येत की काय डोकं लागायचं म्हणजे सांगायची चूक झाली चाल बोलून बसलो मी आणला बोलला नसत बोलला तर लगेच ती मग आम्ही येऊ का हाँ? अरे काय बाब अरे बाबूराव हा दे ना म दोघांना अरे गेला होता नाही म्हणली रे नाही म्हणे करून नाही झाला इथे काय पलटी मार फोन विचारलं तिला तुझं भागलं भाग झालं जाय तू तिला फोन विचारला म्हणलं

कसं काय करावं आता ते सारे ते कुडक्या खिडकी काढून टाके ते मग त्याला पाणी भरलं का मग चांगलं पानं फुटल त्याला इकडे पाहतच नाही ना मोटर चालणी केली नाही तर बरोबर भारी पानं काय करू आल बाय काय करू काय नाही पाण्याच्या वाड्या काय काय नाही आज काय काय करायला काय करायला काय म्हणलं आज काय काय करायला असं म्हण मी काय पण आता अहो माई बायको ना माय गेली दोन दिवस महाराज गेली आणि तुम्हाला दोन दिवस निघाला नाही पण बस नाही करा म्हणून तुम्ही कळत चालू मग असं कोणाला मागात का तुम्ही काय करून दे करून दे म्हणजे काय काय बकळा ये तुम्ही बोराच्या बाहेर काय काढारच म्हणजे अहो पचे का तुलून देत होते ना तुम्हाला काय माय बाईक मार गेलो हो असं कोण जर ऐकलं तर काय म्हणत काय बोल रहे काय कोणी ऐकलं काय म्हणून काय काय एवढं काय भेटतो मग असं काय बोल तुम्ही मी देत म्हणजे काय कधी काय करून दिलं ना तुम्हाला तुम्ही काय किती वेळ केले करता तुम्ही तुम्ही काय बोल राहिले बा मानवरा जर ऐकलं तो आवड पुढे बरं तुमचे कुठे घालतो नवरा असं नाही कुठं काय म्हणतात काय नाही मी काय चुकीचं नाही बोलत फक्त मला करून दे संपलं विषय करून दे म्हणजे काय करणार कधी हो काय करणार आजचे दिवस करून दे उद्या माय बायको येणार तुमची बायको सांगा जायचं ना मारायला नाही ना गरी गोरडोर घराला राखण नाही कुणी राखण नाही

काय बोल बापरा तुम्ही असं मोक सांग बरं नाही काय मोठं सांगा तुलाच कळत नाही का सांग बर बरं हबा तुम्हाला मागच पाय नाही करू तूच सांग बर बा जेवा का पाय बी करूया तुम्हाला का आता बाहेर गेली नाही कर आजच्याच रात्री करू द्या उद्या काय बाय मग उद्या येणार नाही तुमच्यात नाही आजच्या रात्री मार कर। बायप करून घ्या आमच्या घरी असं चालत नाही काय असं मी काय तुम्हाला करून द्या आमच्या घरी असं चालत नाही मानावर जर माहित झालं ना तुम्हाला सोडील ठोकेल एवढं नाही नाही अजिबात नाही तुमच्या मानाच तिकडं काहीतरी करा तुम्ही म्हणजे नाही खवळ नाही शपथ का तुम्ही बोल माल मग ना एवढं पड तरी जाणार नाही बाबा जाणार नाही ना ना, मी येऊ ना बोलले ते बरं मी काय ते करून फक्त म्हणजे तुला काय वाटलं म्हणजे बोलायचं ना मग तुम्हाला भेट नाही आता ते मागा काय म्हणे तुम्हाला मागतो दिला करून मानावर मानावर तुम्हाला माहिती मागतो करून काही तुम्ही होते का ते होते का आपण दोघच होतो मग तवा करून दिलो होतो मग तुमची बायको असतं कार्यक्रम आपण किती राबिले तुमच्या काय होतं माहितीये का मायायकण असले का मला माहित राहते आपण बापळा किडेच जाऊ कार्यक्रम करू शकतो हा शेजारी जाऊन बपला सोडून बरं माय करतो काय माहिती का समजू सांग

हा काय बाबरा आहे बायको गेली का माया डोक्याला येते आणि करून द्यावाय ना करून पण एका दिवस माय नावराला जर माहीत ना हा बाबरा मटन घेऊन येतो माहीत करतो खातो मानावर जोडीन मग काही नाही आता मी त्याच्या बायकोला समजून सांगत की बाई जाऊ राहराव मायरा जाऊ नको या बाबाला जीव लावून